अभियानाला खूपच चांगला प्रतिसाद आपल्या सगळ्याच गटातून मिळतो, म्हणजे सगळ्या वयोगटातल्या बायकांकडनं मिळतो. आणि मी आतापर्यंत बरेच शिबिरं घेतलं, याच्यामध्ये उपस्थिती आता अजून वाढतेच आहे आणि मग गरोदर बायकांच्याही प्रमाण वाढलं असून त्या आता आवर्जून आहाराची माहिती, त्यांच्या सोनोग्राफीसाठीची माहिती हे आवर्जून विचारतायत. तर म्हणजे मी बरेच अवेअर केले लोकांना, तर त्याच्या लसीकरणाविषयी लोक विचारतायत.
सशक्त नारी व्हावं या उद्देशाने महिलांना आपल्याला काय
तर सशक्त नारी व्हावं याच्यासाठी मी प्रामुख्याने हे सांगेल की आपण जे आहे बेसिक ज्या नीड्स असतात बायकांच्या, म्हणजे आहाराविषयीच्या, त्या जाणून घेतल्या पाहिजे आणि त्या पूर्ण केल्या पाहिजे. सकस आहार घ्यायला पाहिजे. आणि या सगळ्या अभियानादरम्यान मला असं आढळून आले की जेव्हा मी किशोर मुलींना तपासत होते तेव्हा लक्षात आले की ह्या मुली ज्या आहेत त्या माती खात आहेत. म्हणजे मला हे ऐकल्यावर खूप हसू आलं की माती कोणी कसं खाऊ शकतं, कारण त्यातलं काही मुलींचे जे हिमोग्लोबिन होतं ते अगदीच 5-6 ग्राम होतं. आणि मग मी नंतर अजून त्या खोलात शिरल्यावरती कळलं की ती माती विकत
नारी सशक्त परिवार हा कार्यक्रम आपण हदगाव तालुक्यामध्ये 6 प्राथमिक आरोग्य केंद्र, 2 आयुर्वेदिक दवाखाने आणि 31 उपकेंद्र या ठिकाणी या सेवा पंधरवड्यामध्ये आयोजित केला आहे. आता आपण या पंधरवड्यातल्या शेवटच्या टप्प्यामध्ये आलो. आज प्राथमिक आरोग्य केंद्र बरडशेवाळा येथे खूप मोठ्या प्रमाणात महिला उपस्थित होत्या. त्या सर्व महिलांची आरोग्य तपासणी नांदेड येथील स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर मंजुषा मुरमुरे मॅडम यांच्याद्वारे आपण इथं आयोजित केलेली आहे. आणि मॅडमनी या सर्व महिलांना आरोग्यविषयक घ्यावयाची काळजी, आहाराबाबत माहिती त्यांनी दिली. आणि जो काही महिलांमध्ये कॉमन आजार असतो रक्तक्षय, याबद्दल सुद्धा त्यांनी काय आहार घ्यावा काय नाही याबद्दल सुद्धा त्यांनी सगळ्यांचं सखोल मार्गदर्शन केलेले आहे. त्याचबरोबर जो महिला ग्रामीण भागातील महिला गट असतो तो प्रामुख्याने आपल्या शारीरिक याच्याकडे दुर्लक्ष करतात. त्यामुळे महिलांमध्ये बरेचसे मोठे आजार उद्भवतात. त्या आजारांना आळा कसा घालायचा याबद्दल सुद्धा मॅडमनी मार्गदर्शन केलं. आणि महिलांमध्ये गर्भाशयाचा कॅन्सर, स्तनाचा कॅन्सर जो आहे त्याबद्दल सुद्धा तपासणी आपण इथं प्राथमिक आरोग्य केंद्र बरडशेवाळा येथे ठेवली आहे. आणि त्याबद्दल सुद्धा मार्गदर्शन आपल्याला सर्व महिलांना इथं आज आपण दिलेलं आहे. आणि खूप चांगल्या प्रकारे सशक्त नारी स्वस्थ परिवार हा कार्यक्रम सबंध हदगाव तालुक्यामध्ये यशस्वीरित्या आपण पार पाडत आहोत आणि त्या महिलांना त्याचा नक्कीच यापुढे फायदा होईल अशी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.